असतात आणि मग खेकडे खायला आले की आपल्याला हे उचलायचं असतं. तर मित्रांनो काहीतरी हाय भेटलाय, बघूया भेट काय. आयुष्यात मस्त मोठा आहे रे मित्रांनो. कासव बघा इकडे, ह्या नदीत कासव सुद्धा भेटतात. जा दे विचारायला, जा बाई स्पीड पकड, तुझ्या घरी जा.
खरं तर मित्रांनो, मी ही व्हिडिओ अपलोड करणारच नव्हतो. आमचा प्लॅन पूर्णपणे फेल झाला होता, पण पुढे जे घडलं त्यामुळे मला हे व्हिडिओ अपलोड करावीच लागली.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण खेकडे पकडण्याची एक वेगळी पद्धत जाणून घेणार आहोत, ती आहे गाडे लावून खेकडे पकडणे. आणि त्यासाठी आम्ही आमच्या गावच्या खाडीमध्ये आलोय आणि ते गाडे लावून कसे खेकडे पकडतात त्यास आज तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. तर मित्रांनो चला या सफरमध्ये तुम्ही सामील व्हा. ही आहे आमची गावची खाडी. तर चला मित्रांनो गाडी लावून खेकडे पकडूयात. म्हणजे ते गाडं कसं असतं ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो हे असं गाडा असतो आणि ह्याला गाडा म्हणतात याला, आणि आतमध्ये जाळ आहे आणि हे असं पूर्ण बांधलेलं असतं. आणि ह्याच्या आतमध्ये आपल्याला खेकड्यांसाठी खाणं घालायचं असतं, मच्छी वगैरे किंवा कोंबडीची जे पाय असतात ते घालायचे असतात. आणि मग खेकडे खायला आले की आपल्याला हे उचलायचं असतं. अशा प्रकारे ते खेकडे पकडले जातात. तर मित्रांनो आत्ता जास्त वेळ न घालवता आपण बघूया कसे पकडतात ते. तर चला आपण समोर खाडीमध्ये जाऊयात. तर मित्रांनो आम्ही तीन गाडी घेऊन आलो, तिघं आहोत म्हणून. आम्ही तिघं म्हणजेच कल्प्या, साहिल आणि मी आलोय. आणि समोर खाडीला आता भरती आले, भरतीत खेकडी जास्त भेटतात, त्यामुळे आम्ही भरतीच्या टायमाला आलोय. आणि आलो एकदम सकाळी 8:30-9 वाजता. आणि ती पाहू शकता भरती वरती आले ना, तिकडं पूर्ण जागा रिकामी असते. आणि मागच्या वेळेला आम्ही जे मासे पकडले होते पापलेट वगैरे तिथंच भेटतात. मित्रांनो गाडं कसं बांधायचं ते तुम्हाला दाखवतो. आता साहिल गाडा बांधतोय. काय पाहिजे तुला?
काय पाहिजे तुला बोल फक्त, काय पाहिजे?
कापायचंय आपण काय आणलं नाही ना.
कापायचं काय नाही तुटू द्या थांब, दगड घे, दगड घे.
दगड घे, दगड घे. क्वालिटी.
दगड घेतो, दगड घेतो.
हा बघ इथे खाली भरती आले वाटतं.
भरती आली हो, भरतीच आहे ना तिकडे रिकाम असतं पूर्ण.
मग आपल्यावरती गेली, आपल्याकडे गेली नाही.
टाईम लागेल थोडासा ना. ते द्या तेव्हा पट दगड द्या. बघा ही टेक्निक असते.
बाबा या तुम्ही कुठे कुठे ते असं नाही, असं बरोबर.
तर होईल.
नाही ना, ठीक आहे.
आणि तो 4 किलो खेकडा भेटला तर काय करायचं आपण? हा
मित्रांनो आता मग कोंबडीचे पाय नाही भेटलेत म्हणून मी आता मच्छी आणले. हे बघा, हे मच्छी टाकायची त्यात आता.
पाय भेटला असेल ना.
चलो.
रेडी.
साहेब, इथं दगडी इथे टाकू का इथं?
इथं इथे टाक.
खोल पाण्यामध्ये दिसलं पाहिजे रे.
थांब,
कल्प्या डेंजर आहे. कल्प्याचा फर्स्ट टाइम आहे.
अरे प्रश्न म्हणजे साईला मी तर शिकवले.
अरे रे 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 रे.
सॉरी सॉरी सॉरी. आता थांब, एक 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 टाकतो टाकतो टाकतो. समोर जाऊ, समोर जाऊ.
सोमत आला बघ.
हा गेले.
ओके मित्रांनो, इथं पण टाकलेलं आहे आणि साहिलने इथे एक टाकलं आहे. बघूया आता किती भेटतात ते.
काय दिसतंय का? कमल बगीला भेटतो म्हणजे विचार कर, हा उलटा पडला वाटतं.
बघितलं. ओ बापरे, आला आला, बापरे बाप. दादा, काहीतरी जेसीबी बोलायला पाहिजे मला वाटतंय.
केस बारीक पाहिजे तर फक्त याच्यावर
मग काय, मी काय येईन भाऊ.
काय
बाबू जातोय आता.
दोघं पण जा ना.
आला आला असेल. मित्रांनो भरपूर ट्राय केलं मग खेकडे काय भेटतच नाहीत. ओ भाई साहब,
माणसं
मग असं आहे की बघ पहिला तू गेला वाटतं पण
मासा गेला क्रॉस, तिकडे गेलाय.
हाय हाय.
खेकड्याने. ओ भाई साहब मित्रांनो, एक आला होता तो पण गेला.
एक दगड टाक.
खेकडा आला होता तो पण गेला. आता कल्प्याकडे एक खेकडा भेटलाय काय नाही, कल्प्याला पण नाही भेटलाय.
आला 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 आला.
आमचा दिवस
मित्रांनो आता मग वाटतं जागा चेंज करू साहिल, काय बोलतोस?
जागा नाही, लालच खराब आहे.
मित्रांनो आता आपण जागा चेंज करतोय, तिकडे काय भेटला नाही. आता आपण थोडं अजून खाली चाललोय.
ही सर्व आपली जमीन आहे,
हां, आपली जमीन आहे, फक्त ती विकलेली आहे थोडीशी.
काय टेन्शन नाही. इथले थोडीशी मग रिअल मध्ये नंतर दिसते की नाही, डोळ्यामध्ये दिसते नाही.
मग काय किती वेळा ते टाकली होती ना याच्यामध्ये, आपल्या लेण्यांच्या याच्यामध्ये विकली होती, दिसली होती त्यामध्ये.
हा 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 बघू आता. हे काय झालं ताट
तर मित्रांनो आता ह्या पॅसेजमध्ये बघतोय खेकडे भेटतात काय, कारण का ते खेकडे भरतीतून डायरेक्ट आले असतील वरती. तिथं बघूया खेकडे भेटतात आपल्याला काय. बघ टाक इथं रे.
हा मी हात घेतो. जा.
कल्पे आणि साहिल टाकतात, बघूया आता, कारण का तिकडे जागा भेटले ना आपल्याला. सो आता इथे भेटतात का बघूयात, कारण का भरती सुरू झाली आहे. भरतीत खेकडे वरती येतात रेतीवरती.
1 2 3.
मित्रांनो साहिल जाळा फेकता फेकता आहे काय.
चल जा तिकडे खड्ड्यामध्ये काय आहे का बघू. निघाल जा.
तर मित्रांनो इथे आहे तोपर्यंत आपण जरा इकडे फिरूयात.
बांधून ठेवू लागलं ना इथे.
नाही ठेव.
नाही नाही ठेवा असंच, तोपर्यंत जरा इकडे फिरतो.
दगड ठेवतो वरती.
नेचर बघ किती मित्रांनो छान आहे.
जाऊ बघू आता.
एवढं एवढं मोठं मासे याच्यात अडकून राहतात.
हां मित्रांनो, जेव्हा भरती आटते ना त्या ह्याच्यामध्ये मासे अटकतात.
तर ते तर खाली चालले ना थोडी
नाही नाही, आता भरती की भरते, जेव्हा भरती जेव्हा ओटी लागते याच्या आतमध्ये मासे खूप साचतात आणि मग मासे इथे भेटतात आपल्याला.
परत ते ना
आपण तिकडे होतो समोर आणि आता आपण इकडे आलोय आणि खेकड्याचा जाळ लावून ठेवलाय. बघूया त्यामध्ये आता खेकडे भेटतात काय. कोंबडीचे पाय नसल्यामुळे आपल्याला जरा प्रॉब्लेम होतोय.
कोंबडीचे पाय नाही पाहिजे होते ना.
हे बघा मित्रांनो, आता पाणी भरत चाललंय इकडे, पाहू शकता.
तुला बोलायची काय माहिती आहे, ते गवत असतं ना त्यामध्ये अंडी असतात
कुठे?
आता गवत आहे ना,
हां, त्यामध्ये अंडी घालते ना मगर.
पण खरं आहे की काय
काय पण ते उन्हाळ्यात घालतात आणि ते सुक्या जमिनीवरती मगर अंडी घालते.
हां, सुक्या वाळूत घालत असेल ना. मित्रांनो बघा भरती आता भरत चालले. साल तिकडे बसलाय सावलीमध्ये. काय रे काय मित्रांनो, काय रे चालेल भेटलाय
लवकर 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 ये, कल्पे बघायला. वाटतंय कासव आहे.
मित्रांनो.
हो हो,
ते कुठेतरी कासव झालं दिसलाय, बघूया मित्रांनो.
कासव आहे
कासव आहे
अरे हो आबा,
असं वाटतंय मला.
मित्रांनो, इथे कासव लपलाय. बघा मित्रांनो, कासव आहे इथे.
चावतो कासव पण
ओ my God, लपलाय पूर्ण. आयुष्यभर मस्त मोठा आहे रे मित्रांनो कासव.
अरे हो रे,
बघा इकडे ह्या नदीत कासव सुद्धा भेटतात. म्हणजे मासे पकडायला येतात लोक तेव्हा कासव भेटतात.
हा भरतीतून आला का रे?
हा इथे फसला तो बघ इथे मित्रांनो.
मला वाटलं
तो बोललो ना मासे फसतात, ते असंच फसतात कासव. आता इथे कासव फसलाय.
अरे रे
पकड पकड पकड, नाही चावतो, बेकार चावतो कासव एकदम.
चावणार ना. मला वाटतं खाऱ्या पाण्याचं आहे.
पाठून पकड बघ, पाठून पकड.
हो हो भाई साहब, अरे अरे
सोडायचं परत पाण्यात.
नाहीतर पाण्यात सोडलं पाहिजे. खेकडे नाही भेटले पण कासव भेटलाय. आता त्याला पाण्यात सोडतो मी त्याला थोड्या वेळात. हां, असं पलटी केल्यावर कासव काय करत नाही. हा बघा किती पूर्ण बघा डिटेल्स वगैरे बघा त्याचे, शार्पनेस.
नका बघ, नका त्याला. केतन
केतन भाईचा डायलॉग शार्पनेस.
शिवास कसला
कासवला असं पलटी केलं तर तो चावत नाही, पण जेव्हा चावतो ना बेकार चावतो. मला एकदा कासव चावला होता लहानपणी. आता तो पाण्यात चाललाय. असं करू नका, त्याला पाळू बिळू नका, त्याला शांत असं वातावरणात राहू द्या.
गेला गेला पळाला जोरदार पळाला.
बघा मित्रांनो कसं पोहोच चाललाय. बट त्याला थोडा अजून पुढे सोडलं पाहिजे त्याला अजून.
हा त्याला पण त्या पण
आतमध्ये आतमध्ये सोडूया तिथे नदीमध्ये.
हां, म्हणजे कसं तो कुणाला भेटणार नाही. इथं आता भेटला ना ते घरात घेऊन जातात.
तो असा लपला तो बघ, तो तसाच लपतो.
आणि त्याचं बघा मित्रांनो लपला इथे, ते पुढे आतमध्ये गेलाय.
कुठे गेला?
हा तो बघ
साहिल
ते असं केलं नाही पाहिजे कुणी.
झाडाच्या खाली बघ, झाडाच्या खाली.
चल आरामात चावेल तो.
आतमध्ये सोडत.
चल इकडे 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 इकडे.
जायचं तिकडे.
मित्रांनो चालेल, घाबरत नाही पकडायला आमचे पाठ. तर चला मित्रांनो, त्याला आता आपण सोडूयात. मस्त दिसतोय, भारी एकदम, आणि मोठा पण आहे सुद्धा.
सोड.
हां हां सोड इथं सोड. हा नाही, सोड सरळ सोड, सरळ सोड.
हा जाईल तो.
आरामात आरामात, नख लागतील तुझी. चल सोड बिचारा.
साहिलची नाही का लागते?
नाही ते सोड सोड, असा खाली सोड, असं सोड, असा हळूच एकदम. जाऊ दे बिचारायला.
जातो स्पीड पकडेल बघ.
जा बाई, स्पीड पकड, तुझ्या घरी जा.
भारी जातो ना तो बघ.
हो हो, गेला बघा मित्रांनो, तो बघा, तो काय भुला हळूहळू तो.
जाईल तुला
बस तो त्याच्या घरी गेला.
पकडायला बघू.
<laughs> नको आता, नको पाणी.
आता नको, आता तो आता जाईल तो, आता गेला जाईल.
अरे
आता तो त्यामधला राजा झाला.
आता मस्त, आता पुन्हा भेटणार पण नाही तो. नाही तर लोक पकडतात आणि त्याला फुकट खाली मारतात वगैरे पण काही ठिकाणी.
गेला ना साहिल?
गेला ना, मस्त गेला. आता तो भेटणार नाही कुणाला. बॅक टू वर्क. बघूया आता खेकडे भेटतात काय.
बघू उचलू काय?
हा काढ काढ. हे आला आला आलाय. नाही रे
कुठं आहे?
मित्रांनो, आज काय नाही आहे, काय भेटतच नाही आहे.
मला वाटतं कोंबडीचे पाय पाहिजेत.
हां मित्रांनो,
कोंबडीचे पाय.
माझे पाय लाव ना, माझे पाय.
<laughs> मित्रांनो हे जाळ्याचा प्लॅन जरा फसलाय थोडा, पोपट झाला आमचा.
नको तुझी नको.
चला तिकडे जाऊ, राऊंड मारून.
हां हां मित्रांनो, कोंबडीचे पायच लागतील त्यासाठी, त्यामुळे आता आजचा प्लॅन कॅन्सल आपल्या.
त्यासाठी कोंबडीचे पायच लागतात. मासे नाही खात मला वाटतंय.
तर मित्रांनो आता आपण चाललो आहे घरी, कारण का आता काय आज खेकडे भेटले नाहीत, त्यामुळे. पण अशा पद्धतीने खेकडे भेटतात, पण त्यासाठी कोंबडीचे पाय लागतात.
पाय पाहिजे कोंबडीचे.
बाकी आता घरी चाललो आहे आणि आपल्याला एक कासव मस्त दिसला आणि त्याला सोडले आता आपण मस्त नदीमध्ये त्याच्या, आणि तो फसला होता त्यामुळे त्याला बाहेर पडता आलं नव्हतं, त्यामुळे तो लपून बसला होता. आणि जर आम्हाला नसता दिसला, दुसरा कोणाला दिसला असता तर त्यांनी तो घरी घेऊन गेला असता किंवा त्याला पाळला असता किंवा कुणा विकला विकला असता. आणि त्याची बंदी आहे मेन म्हणजे. आणि ती लोकं अशी जादूटोणा वगैरेसाठी तर यूज करतात कासवाचा, म्हणजे अंधश्रद्धा आहे पूर्ण ती निवळ, पण ते यूज करतात असं, किंवा त्याला स्मगलिंग वगैरे करतात.
कातो पाणी, कातो पाणी, पैसा पाणी येतो
हां, नख वगैरे असं काय तर त्यांचा अंधश्रद्धा असते, त्यामुळे ती कासव जास्त यूज होतात. आता आपण ते सोडले, त्यामुळे तो आता पूर्ण फ्रीडममध्ये फिरत असेल आतमध्ये. बाकी असं कासव वगैरे पाळू नका, एवढ्या छोट्या पाण्यामध्ये ठेवणं त्याला. कशाला मस्त नदीत सोडा, तो मस्त आनंदाने जगेल. काय चालेल, बरोबर ना? येस.
साहिल
सो चला आता आपण घरी जाऊ. आज खेकडी तर नाही भेटली, पण आपण कासवाला पाण्यात सोडलं, मस्त आनंद, तो आनंद वाटतोय. तर चला मित्रांनो आपण हां खेकडी काय नेक्स्ट टाइम पण पकडू आपण.
खेकडे आपण नंतर पकडू काहीतरी. हा
सो चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असंच एकदा असंच काहीतरी नवीन नवीन शिकूयात, मासे पकडणे वगैरे असेल किंवा दुसरं काहीतरी असं कोकणचे जे फेवरेट काय असतील सर, हां ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करू.
माझ्याकडनं शिका.
तोपर्यंत भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Take care and good bye.
आहे तुमच्यासोबत मी.